नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. या चॅनलचे उद्दिष्ट असे आहे की जे तुम्हाला आर्थिकदृष्ट्या डिजिटल बनवेल. तुम्ही महाराष्ट्रातील सर्व सरकारी योजना, रोज नवीन जॉब अपडेट्स, वेळोवेळी सरकारी अपडेट्स, महत्त्वाचे जी आर, शासन निर्णय, शैक्षणिक माहिती आणि बरेच काही इथे दिले जाते, तेही फ्रीमध्ये. त्यामुळे आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. नमस्कार मित्रांनो, आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत ज्याही महिलांनी अर्ज भरलेले होते आणि ते अर्ज त्यांचे पात्र झाले त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळत आहे. तर या योजनेचा लाभ मिळण्यासाठी पहिला हप्ता हा जारी करून तो पहिला हप्ता हा डी बी टीच्या माध्यमातून महिलांच्या खात्याला जमासुद्धा झालेला आहे. पण आता दूसरा हप्ता हा कधी जमा होणार आहे याची सर्व महिलांना उत्सुकता आहे. तर दूसरा हप्ता हा जो जमा होणार आहे याची तारीख आता या ठिकाणी सांगण्यात येत आहे की दूसरा हप्ता हा या या तारखेला तुमच्या खात्याला जमा होणार. तर कधी होणार आणि कशा पद्धतीने तुमच्या खात्याला दुसरा टप्पा हा जमा होणार त्याची संपूर्ण माहिती मी पुढील प्रमाणे तुम्हाला देणार आहे. तर सर्वप्रथम मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत ज्या महिलांचे अर्ज एकतीस जुलै आधी मंजूर झाले आहेत त्या महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्टचे पैसे जमा झाले आहेत. त्यामुळे या महिलांच्या खात्यात सप्टेंबर महिन्याची रक्कम जमा होणार आहे. आणि ज्या महिलांचे अर्ज एकतीस जुलैनंतर मंजूर झाले आहेत त्यांच्या खात्यात जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा तिन्ही महिन्यांचे पैसे जमा होणार आहेत. तर आता हे पैसे नेमकं कधी जमा होणार आहेत ते जाणून घेऊयात. त्याआधी आदिती तटकरे म्हणजे की महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी पत्रकारांशी बोलत असताना याबाबतची माहिती दिली आहे की दुसरा टप्पा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत एक ऑगस्ट एक ऑगस्टपासून जे अर्ज आले आहेत म्हणजे एक ऑगस्टपासून जे अर्ज भरले गेलेले आहेत त्यांचा निधी एकतीस ऑगस्टपासून वितरित होणार होणार असल्याची माहिती महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. पत्रकारांशी बोलताना आदिती तटकरे यांनी याबाबतची माहिती दिली दिलेली आहे. तसेच लाडकी बहीण योजनेअंतर्गत दुसऱ्या टप्प्यातील निधी वितरणाचा कार्यक्रम नागपूरमध्ये होणार आहे. या कार्यक्रमाच्या कार्यक्रमात ज्या महिलांनी एक ऑगस्टपासून अर्ज केलेले आहेत त्याच महिलांना पैसे मिळणार आहेत. तसेच दुसऱ्या टप्प्यात पंचेचाळीस ते पन्नास लाख महिलांना पैसे मिळणार असल्याची माहिती आदित्य तटकरे यांनी दिली आहे. तर या लेखप्रमाणे आपण बघू शकतो की आदिती तटकरे म्हणजे की महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी पत्रकारांशी बोलताना ही माहिती दिली की दुसरा जो टप्पा आहे तो टप्प्याचे त्या टप्प्याचे पैसे एकतीस ऑगस्टपासून वितरित म्हणजे की जमा होण्यास सुरुवात होणार आहे. ज्याही महिलांचे अर्ज एक ऑगस्टपासून भरल्या गेलेले आहेत आणि त्यांचे पैसे पहिल्या टप्प्यामध्ये त्यांच्या खात्याला जमा झालेले नाही आहे, तर त्या महिलांना एकतीस ऑगस्टपासून पैसे मिळण्यास सुरुवात होणार, असे या लेखप्रमाणे आपल्याला बघण्यास मिळतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमची जे दुसरा टप्पा आहे तो कधी मिळणार आहे आणि कशा पद्धतीने तुमच्या खात्याला जमा होणार आहे ते डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटला जमा होणार. ज्यांचेही खाते डी बी टी म्हणजे आधारशी संलग्न नसतील तर ते तुम्ही नियरेस्ट बँकेमध्ये जाऊन करून घ्या आणि तुम्हाला एकतीस ऑगस्टपासून दुसऱ्या टप्प्याचा लाभ मिळण्यास सुरुवात होईल. तर अशा पद्धतीने हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.